माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लोकांसाठी डेव्हलपमेंट ची काम आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या योजना अडीच वर्ष न थकता न दमता फक्त लोकांसाठी हे सरकार जे आहे ते कार्यरत राहिलं वेगवेगळे इन्फ्रास्ट्रक्चरची कामं असतील किंवा वेगवेगळ्या योजना असतील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल लेख लाडकी असेल युवा कार्य प्रशिक्षण त्याचबरोबर शेतकऱ्यांना सवलती असेल या सगळ्या योजना गेल्या अडीच वर्ष फक्त हे सरकार काम करते चोवीस तास आणि अठरा तास वीस तास काम करणारे आपल्याला मुख्यमंत्री मिळाले पहिल्यांदा महाराष्ट्राने पाहिलं असेल की अठरा अठरा तास वीस वीस तास काम करणारे जे मुख्यमंत्री आपल्याला लाभले आणि आज त्यांच्या नेतृत्वाखाली जे आहेत आज महायुतीची शिवसेना महायुती शिवसेना असेल असेल भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी काँग्रेस असेल आर पी ए असेल ही महायुतीने एक मोठा महाविजय प्रचंड विजय ज्याला आपण बोलू शकतो असा विजय आपण मिळवलेला आहे आणि तोच विषय हा विजय हा कल्याण ग्रामीण मध्ये देखील आपण मिळवला कल्याण ग्रामीण मध्ये सुरुवातीला लोक सांगत होते शेवटपर्यंत की तिसऱ्या नंबरवरती शिवसेनेची जागा आहे आणि आज घासून पुसून नाही घासून ती जागा आपण निवडून आणली आणि हा विजय जो आहे हा विजय एका कार्यकर्त्याचा आहे हा विजय जो आहे हा आपल्या सगळ्यांचा आहे एका कार्यकर्त्याला बळ दिल्यानंतर काय होत त्याची प्रचिती जी आहे आज कल्याण ग्रामीणच्या लोकांना आली आणि एक कार्यकर्ता जेव्हा झटून कामाला लागतो हा तेव्हा हा ते विजय जो आहे प्रचंड येतो ना नाहीतर लोकांना कालपर्यंत बोलत होते आज सकाळपर्यंत बोलत होते की कल्याण ग्रामीण मध्ये आहे आज शिवसेना आणि जे बोलणार आहे आता गेले तिसऱ्या नंबरवरती आणि इकडे काही लोकांनी जे आहे काही लोकांनी के के भाषण केलं होत काही लोकांनी भाषण केलं होत की या बाप बेटांनी जे आहे या कल्याण लोकसभेच जे आहे वातावरण बिघडवलेलं आहे आज ही सगळी जनता कल्याण लोकसभेची या बाप बेटाच्या मागे उभी राहिली अरे तुम्ही काय काम केलं पाच वर्षांमध्ये लोकांना भेटले नाही काही काम जे के केलं नाही आम्ही केलेली काम जे आहे लोकांना मोठी मोठी बोर्ड लावून तुम्ही दाखवले आणि अशा खालच्या पातळीवरती जाऊन जे आहे ते भाषा केल्यानंतर लोकांना हे आवडत नाही मला बोलायची गरज लागली नाही लोकांनी त्यांच्या मतदानातून दाखवून दिला तुमची जागा जी आहे गेल्या वेळेस देखील थोड्या फरकाने जी आहे ही कल्याण ग्रामीणची जागा गेली होती पण आज आज एक कार्यकर्त्यांनी जे आहे आज एक कार्यकर्त्यांनी दोन दोन आमदारांचा जो आहे पराभव केलेला आहे का साध्या कार्यकर्त्याने एक साधा कार्यकर्ता काय करू शकतो एक साधा शिवसैनिक काय करू शकतो हे राजेश मोरे यांनी दाखवून दिला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी दाखवून दिलं की एक कार्यकर्ता अरे राजेश मोरे ना जेव्हा उमेदवारी झाली काय उमेदवार आहे बोलतो काय उमेदवार काय निवडून अरे राजेश मोरे आमचा एकदम हाडाचा कार्यकर्ता आहे शिवसैनिक आहे हा आणि तो पण किती आता लीड झाली साठ हजार झाली की नाही साठ हजार प्लस अरे माझ्या जवळ आला वाटतं एटी सिक्स मला मला शहाऐंशी हजाराचा लीड जो कल्याण ग्रामीण मध्ये त्याचबरोबर डोंबिवली मध्ये आपण सगळ्यांनी लोकसभेमध्ये मला निवडून दिलं गेले गेले दहा वर्ष या मतदार मतदारसंघामध्ये काम करतोय लोकांना देखील विश्वास दाखवला आणि आपल्या कार्यकर्त्याच्या जोरावरती जो आहे हा कोणीही जो आहे आमदार खासदार होत असतो कोणी कितीही काम केलं जोपर्यंत कार्यकर्त्याला वाटत नाही की तो आमदार खासदार नगरसेवक तो पर्यंत होऊ शकत नाही आज कार्यकर्त्याला वाटलं की आपल्यातलाच कार्यकर्ता जो आहे आज आमदार होतोय उद्या मला आपण जे आहे ते आमदार खासदार होता येईल आणि आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण पाहत आहे की एक लँडस्लाइड विक्री लँडस्लाइड विक्टी आज रमाकांत मडवीची पण इकडे उपस्थित आहे त्यांचं पण धन्यवाद व्यक्त करतो की एका कार्यकर्त्याला दिल्यानंतर जेव्हा जागा दिल्यानंतर सगळे हेवे दवे बाजूला ठेवून त्याला जिंकवण्यासाठी जे आहे पूर्ण ताकद लावली आणि फक्त दिव्यामधून अठरा हजारापेक्षा जास्त लीड जो आहे आपण घेऊन बाहेर निघालो आणि आज कल्याण ग्रामीण मोठं मताधिक्याने एक रेकॉर्ड जो आहे हा कल्याण ग्रामीण मध्ये आपण केलेला आहे मला वाटतं या ठाण्याच्या पूर्ण परिसरामध्ये एम एम आर मध्ये सगळ्यात जास्त लीड जर कुठली असेल ही राजेशजी मोरे सायबांनंतर जे आहे जी मोरे यांची लीड इथे मिळाली मी सगळ्या जनतेचा खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की आपण जो प्रचंड विश्वास जो आहे